अवघ्या काही दिवसावर महापालिकाची निवडणूक आलेली आहे आणि या पार्श्वभूमीवर तुम्हाला माहीत असेल की 20-20 22-22 नेते पिंपरी चिंचवड असेल, पुणे असेल, इथून भाजपमध्ये जात आहेत की ज्याचा कोणी विचारही नव्हता केला. मात्र त्या उलट चित्र तुम्ही काँग्रेसकडे आलेले आहेत, म्हणजे अर्थात तुम्ही आधी कार्यकर्ते म्हणून काम केलेलं आहे, पण काँग्रेसकडून तुम्ही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत अशी माहिती आहे, तर काँग्रेसच का?
पहिलं तर मी सांगेन सर, की गेले 35-40 वर्ष झाले की मी आमची फॅमिली पूर्ण काँग्रेस या पक्षासोबत निष्ठावंत आहोत. जवळपास 2007 साली माझी सख्खी काकू काँग्रेस या पक्षाकडनं उभी थांबली होती. जवळपास एक 200 225-200 मतांनी त्यांचा पराभव झाला होता. त्याच त्यांची चळवळ बघून माझ्या आतमध्ये ही प्रेरणा म्हणजे जागृत झाली, जेणेकरून मी लोकांची मदत करेल, लोकांचे प्रश्न अडीअडचणीला उभा थांबेल, प्रश्न सोडवायचा प्रयत्न करेल, अशी ही भावना माझ्या अंगात तेव्हापासूनच निर्माण झाली.
जागृत झाली. बर.
मी लहानाचा मोठा त्यांना बघत बघत झालो. माझं शिक्षण पूर्ण झालं. शिक्षण नंतर मी घरच्या व्यवसायामध्येच गेलो. व्यवसाय करता करता मी लोकांसोबत संवाद साधत गेलो, लोकांबरोबर फिरत गेलो, कामं करत गेलो, अडीअडचणी बघत गेलो. त्या अडीअडचणी त्यांचा सोडवायचा प्रयत्नसुद्धा केला. पण सत्ता नसल्या कारणाने भरपूर मोठे सत्ताधारी लोक काय काय कामांमध्ये अडथळा टाकतात. त्यामुळे मी हा निर्णय घेतलेला आहे, जेणेकरून की सत्ता असली तर लोकांची कामंसुद्धा होतील, लोकांची समस्या मी सोडूसुद्धा शकेल.
नक्कीच. तुम्ही सांगितलं की मी शिक्षण घेत घेत हे सगळं केलं, तर काय काय शिक्षण झालं पूर्ण आणि कुठे घेतलं शिक्षण?
माझं शिक्षण हे सिंहगड कॉलेजमधून झालेलं आहे पूर्ण.
बर.
शिक्षण माझं MBA in finance झालेलं आहे.
बर. मग काही समाजसेवा करण्यासाठी किंवा काही प्रश्न सोडवण्यासाठी राजकारणातच यावं लागतं का, किंवा तुम्ही राजकारणात न येता सुद्धा ते करू शकत होत्या गोष्टी, मग राजकारणातच का आले?
प्रश्न लोकांचे विदाऊट राजकारण पण सोडू शकतो आपण, पण ते प्रश्न तसे असले पाहिजेत छोटे, जेणेकरून आपण त्याला फेस करू शकतो आणि किरकोळ असले पाहिजेत. पण जेव्हा एखादा प्रश्न मोठ्या लेवलचा असेल किंवा जेणेकरून सरकारी कामाचा असेल, तर तो प्रश्न सोडवणं जरा अवघड जातं.
तुम्ही कुठल्या प्रभागातून इच्छुक आहात?
मी प्रभाग क्रमांक 12 मधनं इच्छुक आहे.
बर. म्हणजे काँग्रेस पक्षाकडे तुम्ही इच्छा व्यक्त केलेली आहे.
हो.
काय पक्षाचा काय प्रतिसाद आहे?
पक्षाचा प्रतिसाद मला आहे, खूप चांगला आहे प्रतिसाद तसा, कारण पक्षासाठी आता आमदारकीचं इलेक्शन झालं, तर पक्षासाठी सुद्धा मी भरपूर खूप पळापळी केली आहे, पक्षाचं काम केलं आहे, घरोघरी फिरलेलो आहे, लोकांसोबत संवाद साधला, लोकांचा संवाद आमदार साहेबांपर्यंत नेला, त्यांचे जे प्रश्न आहेत ते आमदार साहेबांपर्यंत नेले, त्यांचे प्रश्न मांडायचा प्रयत्न केला. काही प्रश्न सोडवले सुद्धा आम्ही.
हम्म, हम्म.
पण काही प्रश्न असे होते की जे नंतरूनच म्हणजे पॉसिबल नाही झाले सोडवायला.
हम्म, हम्म.
मग त्यासाठी मी हा निर्णय घेतलाय की या इलेक्शनमध्ये आपण थांबून लोकांचे प्रश्न सोडवायचा प्रयत्न करूया.
असे कुठले प्रश्न तुम्हाला दिसले की ते तुम्ही सोडवले पाहिजेत?
जसे की प्रश्न असे आहेत, तर रस्ते झाले आमचे, परत गटारी झाले, परत अक्षरशः मी काही काही लोकांच्या आता गल्लोगल्ली मी फिरतोय, लोकांच्या घरात अक्षरशः ड्रेनेजचं पाणी येतंय, लोकांच्या घराच्या बाहेर गल्ली बोळांमध्ये घुशी लागलेल्या आहेत, चेंबरला नीट प्लास्टर नाही आहे, घुशींनी सगळा राडा करून ठेवलेला आहे, कचरा कुठेही पडलेला आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
लोक अक्षरशः एवढी वैतागलेली आहेत, आमचे जे म्हणजे मागचे जे नगरसेवक होते त्यांना अक्षरशः एवढी वैतागलेली आहेत की ते इलेक्शन झाले, इलेक्शनच्या वेळेस आले, दादा मामा काका म्हणले, वोट घेऊन गेले.
हम्म, हम्म.
इलेक्शन जसे झाले त्यानंतरून ते परत कधी आमच्या प्रभागात फिरकलेच नाही.
हम्म, हम्म.
लोक अक्षरशः म्हणजे मी फिरतोय, मी अनुभव घेतोय की लोक शिव्या घालतायत त्यांना अक्षरशः.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.